दादा जय महाराष्ट्र. दादा, दादा जय महाराष्ट्र. दादा, जाधवाडी गावचे एक नागरिक आहे आशा रतन माळी. त्यांना आता वाघाने एक पायावर थोड्या जखमा केलेल्या आहेत. ते आता निमगाव साहेबाला आलेले आहेत, तिथं उपचार थोडे केलेत, वाघाचे थोडी नखं लागलेली आहेत. तर आम्ही त्या वन अधिकाऱ्यांना वर फोन केलेला आहे, ते म्हणले पाठवतो गाडी होतो, तुम्ही एक आदेश द्या, तुम्ही त्यांना सूचना करा आणि पटकन गाडी पाठवून तिथं पिंजरा लावायची सोय करायची. चालेल, सगळे आम्ही जमलेलो आहे इथं, सगळे ग्रामस्थ आहे.
बिबट्याने हल्ला केल्याचं समजत आहे. ताई,
ठीक आहे.
ताई एक मिनिट हा. काय नाव तुमचं?
चालेल साहेब, लवकर पाठवा.
काय बिबट्याने हल्ला वगैरे केलाय तुमचा?
हा.
काय दाखवता येईल कुठं हल्ला केलाय वगैरे काय?
ठीक आहे, पाठवतो.
हे काय?
ठीक आहे. तर या ठिकाणी आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत. या बिबट्याने हल्ला कसा हल्ला केला, काय तुम्ही काय शेतात वगैरे चालला होता?
घरी चालले होते.
बरं.
शेतीतून घरी चालले.
मग तुम्हाला काय आवाज वगैरे आला तिथं आजूबाजूला ऊस वगैरे होता?
आवाज वगैरे काहीच नाही, ऊस होता पलीकडून, ते आला तिकडून तसं पायाला डायरेक्ट इथं हे केलं.
तुम्ही एकटे होते, बरोबर कोणी होता?
नाही, मालक होते.
होते का? मग तुम्ही वन विभागाचे जे काही कर्मचारी आहेत त्यांना काही कळवले वगैरे?
चालू गाडीवर. नाही.
कळवलं आम्ही, बागड साहेबांना कळवलेलं आहे.
हां हां तर आपल्यासोबत दादा आहेत.
ते त्यांची आता गाडी पाठवतात.
काय झाले नेमकं?
काय की आमचं कोरडेमाळाचा जो परिसर आहे हा अत्यंत ऊसाआड असलेला परिसर आहे.
बरं.
तिथे वाघाला लपवण आहे आणि काही झाडी आजूबाजूला वाढल्यामुळे अदृश्य असं हल्ले होत राहतात. पण वन खाते आता तिथे तात्काळ ॲक्शन घेते आहे. ताईंसाठी गाडी पण त्यांनी पाठवलेली आहे. एक वॅक्सिन जी आमच्या परिसरात उपलब्ध नाही आहे. आमची वन खात्याला एक विनंती राहील की बाबा भविष्यात आमच्याकडे लिमगाव सावेला PHC आहे, तर आमच्या परिसरात जर ती वॅक्सिन उपलब्ध झाली तर आम्हाला मंचरपर्यंत जायची वेळ येणार नाही. व प्रसंगी कुठलंही आम्हाला ॲक्शन घ्यायला बरं पडतं.
मग आता कसं नियोजन ठरले काय?
आता इथनं पहिलं महिलेला नारायणगावच्या PHCमध्ये घेऊन जातील, तिथे वॅक्सिन उपलब्ध केलेली आहे त्यांनी, अशी माहिती आम्हाला त्यांनी दिली आहे. ग्रामस्थांनी आमच्या गावचे शिवाजी डॉक्टर आहेत, शिवाजी जाधव म्हणून, ते मंचर PHCमध्ये कार्यरत असल्यामुळे तिथे पण वॅक्सिन उपलब्ध त्यांनी लगेच केलेली आहे आमच्यासाठी.
पण आमची अपेक्षा अशी आहे की ग्रामस्थ म्हणून की भाऊ असतील किंवा भविष्यातले सगळ्याच जणांसाठी अशी घटना वारंवार एक तर घडूच नये आणि जर घडली तर आम्हाला कमीत कमी आमच्या हक्काच्या अंतरावरती अशा सुविधा उपलब्ध होणं गरजेचं आहे.
आता जी काही घटना घडली त्या ठिकाणी काय उपाययोजनेचं, म्हणजे तिथल्या जे काही स्थानिक ग्रामस्थ आहे त्यांची काय मागणी असेल, तिथं काय उपाययोजना केल्या पाहिजे तिथं आता?
आम्हाला तात्काळ आता 2 पिल्लं आणि एक वाघ होता, तो बिबट्या होता.
बरं,
तर काय झालं की नेमकं बिबट्या कधी असा हल्ला करत नाही, पण त्याच्या पिल्लांच्या जवळून गाडी गेल्यामुळे त्यांनी तो हल्ला करायचा प्रयत्न केला. सुदैवाने नखं लागलीत फक्त, पण मागे आपण मागील काळामध्ये बघितलेलं आहे की दुर्घटना कधीही घडू शकते. आम्ही अत्यंत दुर्घटनाग्रस्त परिसरात राहतोय. एक तरुण म्हणून आम्ही मागे पण बघितलं की काही तरुण आमच्यातले दगावले बिबट्याच्या हल्ल्यामध्ये. आम्ही वारंवार प्रश्न उपस्थित केलेले आहेत, पण एक तात्काळ प्रशासन किंवा गावांनी आता सुज्ञ होणं गरजेचं आहे. गावांनी त्यांच्या पातळीवरती प्रशासनावर निर्भर न राहता काही उपाययोजना करणं गरजेचं आहे. त्याच्या बाबतीत आमचे प्रयत्न चालूच आहेत.
मग आता तिथं जे काही ज्या ठिकाणी हल्ला झाला आहे त्या ठिकाणी काय उपाययोजना केल्या पाहिजे किंवा यंत्रणा काय पाठवली पाहिजे?
तिथे लाईटीचे दिवे नाही आहेत. पहिले लाईटीचे दिवे त्या रस्त्याला लागणं गरजेचं आहे. तो पूर्ण ओढ्याचा परिसर आहे. बिबट्या तिथे पाणी प्यायला येतो, नैसर्गिक प्राणी आहे तो. आणि तसेच आपले खासदार साहेब त्याचा एक मोठ्या प्रमाणामध्ये केंद्रामध्ये एक परवानगीच्या मागे आहेत, जिचं 6 तारखेला किंवा 7 तारखेला आपल्याला एक परवानगी येऊ शकते श्रेणी बाबतीत, की जो वर्ग 1चा बिबट्या आहे जो वर्ग 2मध्ये गेला तर आपल्या प्रशासनाला थोडं हलक्या खांद्यावरती येईल की बिबट्यांना कंट्रोल करण्यासाठी. तसंच आपण विविध पिंजरे तिथे उपलब्ध होणं आता गरजेचं आहे सध्या.
म्हणजे आता ठीक आहे, तिथं जी काही घटना झाली त्या ठिकाणी अजूनही कोणी जाऊ शकतं किंवा येऊ शकतं, तिथं काहीतरी उपाययोजना केल्या पाहिजे.
हो, तसं वन खात्याला कळवलेलं आहे त्या घटनेसाठी, त्यांनी स्पॉट हायलाईट करून तिथे त्यांच्या गाड्या पाठवलेल्या आहेत. पण हे आता किती दिवस असंच चालत राहणार हे आम्हाला माहिती नाही तरुण म्हणून, की घटना घडल्यावरती तिथे प्रसंग अवधान आणायचा आणि तिथे मग उपाययोजना करायच्या, यापेक्षा घटना घडू नये म्हणून आपण उपाययोजना तरुणांनी सुचवाव्यात मला असं वाटतं. त्याचा आम्ही एक मोठं कॅम्पेन पण घेणार आहे की प्रत्येक गावोगावी जे तरुण आहेत त्या तरुणांनी आम्हाला उपाययोजना सुचवाव्या व त्या उपाययोजनाचा पाठपुरावा आम्ही केंद्र सरकार खासदारांमार्फत त्यांच्याकडे करू, राज्य सरकार म्हणजे स्थानिक आमदारांकडून त्यांच्याकडून करून घेऊ व या पाठपुराव्यातून काहीतरी एक साध्य करून आपण एक नवीन दिशा देऊ. कारण बिबट्या हा आजचा प्रश्न नाही आहे, पुढे 20-25 वर्ष तरुणाईला त्यांच्यासोबत राहणे आणि यासाठी परमनंट तोडगा काढणं यासाठी सगळ्या तरुणांना एकवटणं गरजेचं आहे आता.
म्हणजे ज्या स्थानिक ठिकाणी बिबट्याने हल्ला केला आहे त्या ठिकाणी यंत्र म्हणजे उपाययोजना चालू आहेत.
हो, चालू आहे. त्या काय होतं की प्रामुख्याने जे त्यांचे हायलाईट स्पॉट आहेत जिथे बिबट्या, तर बिबट्या पण आता हुशार प्राणी झालेला आहे, तो वाघासारखाच त्याला पण एक मेंदू आहे. त्याच्यामुळे अशी अडचण तयार होते की बिबट्यासारखं स्थलांतर करतोय आणि आता ऊस तोड आज चालू झाल्यामुळे त्यांचं स्थलांतरांमध्ये वाढ झालेली आहे.
तर आपल्यासोबत पंचायत समितीचे जे काही राजकुमार बाळशीराम गाडगे आहेत, ते उमेदवार आहेत. तुम्ही एक उमेदवार म्हणून शासनाकडे किंवा वन विभागात काय मागणी असेल तुमची या बिबट्या संदर्भात?
वन विभाग एकच मागणी असेल की लवकरात लवकर हा बंदोबस्त त्यांनी करावा. हे आता दोन पिल्लं आणि एक बिबट्या आत्ताच त्या महिलेवर आशा रतन माळी याच्यावर हल्ला झाला आहे. तर त्यांनी लवकरात लवकर पिंजरे लावे आणि याच्यावर लवकरात लवकर बंदोबस्त करावा, ही मागणी राहील.
हा, बोला साहेब.
आता जे काही हल्ला या महिलेच्या पायावरती हल्ला झाला आहे तो 100% बिबट्याने केला असावा.
हा, ते गाडी संदर्भात होतं फॉरेस्टच्या.
हा 100% बिबट्यासारखाच त्याच्या नका दिसत, बिबट्याच येतो.
फॉरेस्ट संदर्भात फोन केला होता.
शासकीय कर्मचारी येऊन पाहणी करायला पाहिजे असं.
हो, शासकीय कर्मचारी लगेच आले पाहिजे त्यांनी. आणि जे आता ती लस घ्यायची म्हणतात, ती लस नारायणगाव आणि मंचर या ठिकाणी मिळते, ती आपल्या निमगावच्या PSCमध्ये उपलब्ध करून दिली पाहिजे आणि ह्या बिबट्यावर लवकरात लवकर नियंत्रण आणलं पाहिजे.
आता तुम्ही सध्या उमेदवार म्हणून आहात, यावरती तुम्ही प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करणार आहात?
नक्कीच नक्कीच आम्ही तो पाठपुरावा करू.
आता हे जे काही चित्र आहे ते तुम्ही समोर पाहिलंय, तर याच्यावरती तुम्ही काही प्रयत्न करसाल म्हणजे उपाययोजना?
समोर पाहिले. नक्कीच नक्कीच.
गरज आहे का? आहेत ना आता दोन ऋषी आहे आमच्या घरचा.